हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे हरतालिका, हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी चालली पूजेला, पण मी नदीवर जात असते पूजेला. तीन नद्यांचा संगम आहे आमच्या इथं, तिथं जाणार आहे. तर सकाळी सकाळीच करत असते मग ही पूजा मी. तर चला मी पूजेचं साहित्य दाखवते तुम्हाला, मी काय घेते आणि यात काय विसरले ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे घेतलेला आहे ग्लास पितळाचा, पण त्यात मी दूध दूध घेणार आहे, कारण लांब जायचं आहे गाडीवर, मग दूध ग्लासमधलं सांडून जाईल म्हणून बाटलीत घेतलं आहे दूध. इथं नदीतलंच पाणी घेणार आहे तांब्यामध्ये छोट्या. इथं आपली ती पुडी असते ती, इथं एक रुपया आहे. इथं आजरातळाच्या मुळ्यांचा मान आहे भगवान शंकरांना. आणि इथे एक मंदिरात हा प्रसाद ठेवायला घेतला आहे, खोबरा आणि गूळ. आणि हा नदीमध्ये घेतला आहे ठेवायला, जिथं मी पूजा करणार आहे तिथं. हे जास्वंदीचे व्हाईट फुलं, इथे कापूर, काडीपेटी, अगरबत्त्या आणि आपली ही जोडी पत्रीची. तर असं ताट घेतलं आहे. चला आता नदीवर तुमच्याशी शेअर करते मी कशी पूजा करते. व आम्ही म्हणजे जी तिथं अनोळख्या बाया असतात, काही ओळखीच्या नसतात, पण कोणामध्ये पण मिक्स होऊन मस्त ती पूजा करायची. वाळूची पिंड करून नदी किनारी आंघोळही तिथंच करायची. इथं घेतलेले कपडे. तर चला आता पूजेला आराध्याला घेऊन चालली आहे. तर इथं दिवा राहिला होता तुपाचा, तर दिवा पितळा याचा नाही घेतला बरं का मी, कारण हा म्हटलं जर पेटला ना छान तर तिथंच ठेवून येऊ म्हणून. मग पंतीत तूप घेतलं आहे घरचं गावठी आणि वाती. तर भगवान शंकरांना ना तुपाच्याच वातीने पूजा म्हणजे वाती लागतात, मग तुपच घेतलं आहे.
ए, तिकडून घेऊ का इकडूनच टाक.
ते चाललंय पूजेला, त्या अशा त्या चाललंय ना, पण त्या कामाला चाललंय वाटतं, पूजा करून चाललंय त्या साड्या बिड्या नाही.
पुन्हा लय पाय पाय जावं लागेल. नाही नाही.
चला आपण आलेलो आहे संगमामध्ये, तीन नद्यांचा संगम आहे.
ए दादा. मम्मी पूजा करू राहिली आहे.
शंकरा सेतुबंधे तु रामेशं नागेशापस्मरणेन त्र्यंबकं गौतम.
नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय जय देव.
तर बघा एवढं पाणी आहे, भरपूर पाणी आहे. हा तीन नद्यांचा संगम आहे. चला आपली पूजा झालेली आहे. तर बघा इतक्यात आले मी, आम्ही पूजा करून. आता घरातली पण पूजा केली मिस्टरांनी. चला आता घरातले बाकीचे कामं भरपूर असतात. कामं उपवास असले तरी कामं काही चुकते नाही घरातले. मी सफेद साडी घातलेली पूजेला.